जय हिंद, जय भारत मित्रांनो. जय हिंद, जय भारत मित्रांनो. हा बघा मॅडम, मित्रांनो, हा कबूतरखाना. हे बघा, असंख्य असे कबूतर आहेत मुंबई आपल्या CSTच्या बाजूलाच. आणि हे आपलं एक ऑफिस आहे. तिरंगा फ्लॅग तुम्हाला फडकत असताना दिसत असेल समोर. हे बघा, असंख्य असे कबूतर. कबूतरखानाच म्हटला जातो, कारण त्यांच्यासाठी जागा सुद्धा या ठिकाणी बनवलेला आहे इथे समोर. हे बघा, हे सर्व कबूतरच आहेत. आता सध्या थोडी संख्या यांची कमी दिसते, कारण या मध्यंतरी महानगरपालिकेने काहीतरी थोडंसं यांच्यावरती बंधन आणलं होतं यांच्या प्रजाती कमी करण्यासाठी, कारण बरेच आजार वगैरे काय असे बळावले होते. आपलं काहीतरी महाराष्ट्र शासनाचं ऑफिस आहे. ॲक्च्युली मला नाव सांगता नाही यायचं. आपल्या CST स्टेशनच्या बाजूलाच मला वाटतं काहीतरी महानगरपालिका असू शकते मुंबईची आपली. BMC म्हणतो ना आपण, बृहन्मुंबई महानगरपालिका, तेच असू शकते असं वाटतं एक अंदाज, कारण इमारत खूप प्राचीन वाटते, इंग्रजकालीन. नवीन तर स्ट्रक्चर असं काही येणार नाही आहे. बघा, नवीन बस आलेली आहे. एन्व्हायरमेंट सेफ्टी ग्रीन बस म्हणतो आपण त्याला, इलेक्ट्रिकल. हे बघा, आपलं ऑफिस आहे. हा आहे कबूतरखाना. असंख्य असे कबूतर लाईटीच्या खांबावरती वायर. हे बघा, आतमध्ये त्यांचा जो जागा जो बनवलाय त्या ठिकाणी सुद्धा दिसतात असे बऱ्याच प्रमाणात. तुम्ही बघू शकता. त्याच्या समोरच आपले हे BMC, Brihanmumbai महानगरपालिका. जसे आपले मुंबईमध्ये कल्याणचे आहे आणि डोंबिवलीचे असेल, ठाण्याचे असेल, तशी पूर्ण मुंबईचे आहे. जे आपले आयुक्त वगैरे असतात, म्हणजे आपण जे मेन जे म्हणतो त्या टाईपचे आहे ही महानगरपालिका BMC. प्राचीन एकदम अशी इमारत आहे, पण एकदम सुरेख देखणी आणि जशीच्या तशी आहे. बरेच अशा वस्तू आहेत मित्रांनो की जशाच्या तशा आहेत. अजून त्यांना म्हणजे एक स्क्रॅच सुद्धा कुठं आलेलं नाही. एवढं म्हणजे स्ट्रक्चर मजबूत होतं इंग्रजकालीन. आज पूर्ण दिवस भरपूर फिरलो मित्रांनो. तर बरेच असे व्हिडिओ सुद्धा शूट केलेत आपल्या चॅनलवर, बघू शकता, Ramesh bagde vlog या चॅनलवरती. म्हणजे एक मजा आली मित्रांनो आज. आजचा दिवस म्हणजे फिरलो जाम आम्ही. प्रत्येक ठिकाणचे व्हिडिओ पण शूट केले, पण मजा वाटली एकदम आज. आनंद घेतला बराच. पूर्ण आठवडाभराचा कंटाळा सुद्धा काढून घेतला आपण. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.